अर भावानो, एवढी कसली गर्दी च्या मारी, कोणाचं लगीन म्हणायचं की यात्रा? जो तो निसता मटणावर ताव मारतोय. आयला, हे तर परशुराम वाघमोडे यांच्या आईसाहेब खानावळीतलं जेवण. तांबडा पिवळा रस्सा, बोकडाच्या मटणाच्या फोडी, सोबत आईच्या हातच्या चवीची आठवण करून देणारी चुलीवरची भाकरी, लाल भडक लज्जतदार तांबड्या रश्श्याची तरी आणि गरमागरम बिर्याणी भात, तोंडी लावायला कांदा आणि लिंबू. खा की खा. आता आम्ही काय बोलायचं मंडळी, तुम्हीच सांगा.
परशुराम यांच्या हॉटेलमध्ये, आईसाहेब हॉटेलमध्ये एकच नंबर जेवण.
खानावळमध्ये एकच नंबर जेवण.
बोकडाचा रस्सा खावा परशुराम यांच्या आईसाहेब मटण ह्याच्यातच एक नंबर क्वालिटी, उत्कृष्ट दर्जा.
परशुराम आईसाहेब खानावळीचा नादच नाही करायचा. परशुराम यांच्या आईसाहेब खानावळीचं जेवण फर्स्ट क्लास, एक नंबर, एक नंबर.
मटणाच्या फोडी, तांबडा पिवळा रस्सा, वजडी फ्राय, भाकर आणि भात. हे पहा, तयार झालं बोकडाच्या मटणाचं ताट.
परशुराम बबन वाघमोडे, राहणार rashi. स्वतः खूप झालो, स्वतः बनवायला येतो. आणि आमच्या घरचा मसाला असतो, असं बाहेरचा काही सुद्धा वापरत नाही. टायमिंग सकाळी 7 ते 12. व्यवस्थित जेवण करायचं असेल तर 11च्या आतमध्ये येणे, 12 नंतर येऊ नका.
कळलं का मंडळी, 12च्या आत तर सगळं संपून जाते, नाही तर उपाशी राहताल. हा. मी काय जास्त बोलत नाही मामा, आता तुम्हीच बोला.
बोकडाचं मटण आहे, एक नंबर क्वालिटी आहे आणि जेवण करायला इथंच या.